कायम करा, कायम करा, कायम करा. या ठिकाणी आज आपल्या उमेद अभियानाचा, उमेद अभियानाचा, 1 2 3 4, 1 2 3 4, उमेद अभियानाचा, उमेद अभियानाचा, उमेद अभियानाचा.
बोला बोला.
आज आपल्याकडं माननीय खासदार महोदय आलेले होते. त्यांनी आपल्याला खूप मोठी मदत केलेली आहे की आपल्या मागण्यासाठी त्यांनी आपल्याला एक भाऊ म्हणून आपल्याला ही केलेलं आहे. तर आपल्या सर्वांच्या मागण्या मंत्रालय स्तरावरती पोहोचवण्यासाठी विरोधी पक्षनेते नाना पटोले सर, त्याच्यानंतर आपले मुख्यमंत्री महोदय, ग्रामविकास मंत्री महोदय हे आपल्या मागण्यासाठी आज आपल्याला एक पर्वणीची संधी मिळालेली आहे. तर लातूर जिल्हा उमेद महिला कर्मचारी संघटनेच्या वतीनं आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी मिळालेल्या आहेत. तर मला आज आनंद होतोय की एक आत्मविश्वास आमचा वाढलेला आहे, एक ऊर्जा वाढलेली आहे. त्या ऊर्जेला नक्कीच आम्हाला यश मिळेल अशी आमची खात्री आहे.
उमेद आमच्या कर्मचाऱ्यांना, उमेद कर्मचाऱ्यांना एक स्वतंत्र विभाग तयार करून आस्थापनेला मान्यता द्यावी अशी आमची मुख्य मागणी आहे. आणि आमच्या ज्या काही गावस्तरावर समुदाय संसाधन व्यक्ती काम करतात त्यांना अंगणवाडी कार्यकर्ती व आशा कार्यकर्ती यांच्यासारखा दर्जा देऊन त्यांना मानधन 10,000 करण्यात यावं, त्यांना एक मानाचं पद गावामध्ये देण्यात यावं, ही आमची प्रमुख मागणी आहे.
एक वेगळी उमेदची आस्थापना मंत्रालय स्तरावरती झाली पाहिजे. आम्ही गेल्या 10 वर्षापासून या उमेद अभियानामध्ये काम करतोय, याची दखल शासनाने घेतली पाहिजे. जर या शासनाने दखल नाही घेतली तर आम्ही जीवाचं रान करू, पण आमची मागणी ही मागणी मान्य करू, जेणेकरून 34 जिल्ह्यामध्ये हे राज्य संघटनेच्या वतीनं आम्ही आज आमरण उपोषणचा एक दिवशी ठेवलेला आहे. तर याच्यासाठी आम्हाला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी न्याय दिला पाहिजे. बऱ्याच वेळेस आम्हाला हुलकावणी दिली, तारखा दिल्या, वेळ दिला, बंगल्याच्या बाहेर बसवलं, आझाद मैदानात भिजवलं, आमच्या बऱ्याच महिलांनी जीवाचं रान केलं, दवाखान्यामध्ये ते दाखल झाल्या. तर अशा पद्धतीने शासनानं दखल घेतली नाही. जर या शासनानं दखल नाही घेतले तर आम्ही नक्की जीवाचं रान करू आणि आमच्या मागण्या मान्य केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. जय उमेद, जय जय उमेद.
नमस्कार. समस्या तुमची, संघर्ष आमचा, पोलीस क्राईम न्यूज लाईव्हमध्ये मुख्य संपादक DL Waghmare आपले सर स्वागत करतो. लोकप्रतिनिधी कसा असावा, लोकप्रतिनिधी कसा असावा? यावेळेस लोकसभा, लातूर लोकसभेमधनं निवडून जात असताना एक शब्द दिला होता साहेबांनी की प्रत्येक वेळेस प्रत्येक आंदोलनाच्या ठिकाणी मी स्वतः उपस्थित राहीन. त्याचंच प्रत्यय म्हणून आज आपल्या लातूर लोकसभेचे लोकप्रिय खासदार आदरणीय डॉक्टर काळगे साहेब या ठिकाणी लोकसभेचे प्रतिनिधी म्हणून, संसदेचे प्रतिनिधी म्हणून आणि आपल्या सगळ्यांचे प्रतिनिधी म्हणून ह्या ठिकाणी आज संसदेमध्ये आपला प्रश्न मांडण्यासाठी आणि ह्या महिला, ज्या महिला आहेत त्या महिलांची काय व्यथा आणि काय समस्या आहे ते ऐकून घेण्यासाठी आज स्वतः खासदार साहेब ह्या ठिकाणी आलेले आहेत. खासदार साहेबांचं पोलीस क्राईम न्यूज लाईव्ह व दैनिक आपले लोकवृत्तच्या वतीनं मी स्वागत करतो. खासदार साहेब, ह्या महिला आता आंदोलन करत आहेत आणि आंदोलन आताच नाही तर ह्याच्या अगोदर पण त्यांनी आंदोलन केलेलं आहे. तर एक खासदार म्हणून दिल्लीमध्ये ह्यांच्या समस्या कशा पद्धतीनं मांडताय? पोलीस क्राईम न्यूजमध्ये मी तुमचं स्वागत करतो.
नमस्कार. मला नुकतीच माहिती मिळाली की उमेदच्या सर्व महिला भगिनी इथं उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांच्या काय समस्या आहेत, त्यांना कुठं अडचणी येत आहेत, त्यांच्या समस्या कुठं मांडायच्या आहेत, हे सर्व जाणून घेण्यासाठी ॲक्च्युली मी त्यांच्या सपोर्टसाठी म्हणून मी इथं आलो, त्यांना मानसिक सपोर्ट देण्यासाठी म्हणून मी इथं आलो. आणि येत्या काळामध्ये त्यांच्या सगळ्या समस्या समजून घेऊन त्या लोकसभेसमोर सुद्धा येत्या काळामध्ये मी मांडण्याचा प्रयत्न करेन आणि दुसऱ्या माध्यमातून सुद्धा कसं याला न्याय देता येईल त्यासाठी सुद्धा नक्कीच प्रयत्न करेन. मी स्वतः खासदार म्हणून आदरणीय अमित भैया, आदरणीय धीरज भैया हे आमचे आमदार म्हणून आम्ही सगळ्यांनी या बाबतीमध्ये त्यांच्या महिलांच्या, या सर्व भगिनींच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत आणि येत्या काळामध्ये समस्या सोडवण्याच्या दृष्टीनं त्यांच्या न्यायलढ्यामध्ये आम्ही त्यांच्यासोबत आहोत.
खरोखरच खासदार साहेबांनी आश्वासित केलेला आहे आणि शब्दही दिलेला आहे की हा प्रश्न जो आहे तो महाराष्ट्र शासन अधीन आहे आणि जे आमदार आहेत अमित देशमुख असतील किंवा ज्या ज्या पद्धतीनं त्यांच्या संपर्कात जे जे आमदार येतील त्या आमदारांना बोलून महाराष्ट्राचा प्रश्न महाराष्ट्रात मिटला पाहिजे हे त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि स्वतःची जबाबदारी पण त्यांनी स्वीकारलेली आहे की मी स्वतः सुद्धा ह्याचा पाठपुरावा लोकसभेमध्ये करतो. याच ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.